नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना मस्त आणि छान जाऊ देत. तर इथे मी दोन वन पीस काढलेले आहेत जे मला आज दुपारपर्यंत स्टिच करून द्यायचे आहेत. आणि शिवाय हा बघा, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवला होता, ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे. आत्ता मी हा स्टिच करायला घेते. सो फायनली मी मशीन स्टार्ट केलेला आहे आणि चला स्टिचिंगला मी सुरुवात करते. तर साधारणतः पाऊण तासात माझा हा ब्लाऊज स्टिच करून पूर्ण झालेला आहे. मध्ये मध्ये उठत होते, कॉल येत होते, त्याच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतं. आणि पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झाला आणि इस्त्री करून घेते मी आधी. आणि इस्त्री केल्यानंतर ब्लाऊजची फिटिंग करायची आहे मला. जसं मी नेहमीच तुम्हाला सांगते की आधी, कारण मग काय होतं, स्लीव्ज जो आर्महोलचा आकार असतो त्याला जर आपण व्यवस्थित इस्त्री नाही केली तर तिथे स्टिचिंगमध्ये ज्या घड्या वगैरे पडल्या असेल त्या तशाच दिसतात. म्हणून मी आधी इस्त्री करून घेते आणि नंतर ब्लाऊजला फिटिंग करते. तर इस्त्री झालेली आहे आणि आता ब्लाऊजला मी फिटिंग करायला घेते. तर फटाफट फिटिंगसुद्धा करून घेतलेली आहे, कारण मला हे काम खूप स्पीडमध्ये उरकायचं आहे. साधारणतः साडे अकरा बारा वाजले असतील आणि नंतर मला हे स्टिचिंगला घ्यायचे आहेत. तर मी यांना फोन करून लवकर बोलवून घेतलं, म्हटलं थोडीशी हेल्प होईल. ते मला म्हटले ठीक आहे, माझं काम उरकलं की मी येतो घरी. तर हा ब्लाऊज झालेला आहे पूर्ण. ह्याला हुक लुक करायचे आहेत. आता हे मलाच करावे लागणार आहेत, कारण आता पर्याय नाही, अर्जंट असेल तेव्हा. आता घेतलेला आहे मी येल्लो कलरचा वन पीस स्टिचला. तर हे पण आले, यांचं जेवण झालं, आम्ही दोघांनी जेवणही केलं मस्त. आणि मग हे मी कटिंग करून ठेवलं होतं येल्लो कलरचं, ऑलमोस्ट स्टिच होत आलेलं आहे. मग त्यांना मी नंतर म्हटले मला थोडंसं आहे ना इस्त्री वगैरे करायला मदत करा, कारण स्टिचिंग करता करता जर आपण इस्त्री केली आणि मग फिनिशिंग दिली तर ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज म्हणा किंवा ड्रेस म्हणा किंवा वन पीस म्हणा, कशाचंही आपण स्टिचिंग करता करता लगेचच इस्त्री केली ना तर त्याचं फिनिशिंग अप्रतिम येतं, रेडीमेड कुठल्याही गोष्टीसारखं येतं त्याचं फिनिशिंग. म्हणून मी लागलीच फटाफट मी इस्त्री करत होते आणि दुसरा जो वन पीस होता त्याची इस्त्री मी त्यांना करायला सांगितली. सो फायनली हा डन आहे. फक्त याच्यात स्लीव्ज तयार करायचे, ज्याचे पफ स्लीव्ज आहेत. खूप सुंदर झालेले हे वन पीस. आता मी पफ स्लीव्हचं कटिंग करते फटाफट ब्लाऊजवरतीच, मेन फॅब्रिकवरतीच, कारण ह्याला अस्तर मला लावायचं नव्हतं. याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मला काही शेअर नाही करता आला, पण मी एक सेपरेट माझ्या स्वतःसाठी शिवेल ना तेव्हा मी याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नक्की यूट्यूब चॅनलला तुमच्याशी शेअर करेल, नक्की शेअर करेल. आणि शिवाय इन डिटेलमध्ये याचा एक वर्कशॉप पण मी घेणार आहे, त्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवायचं आहे, तर त्यामध्येच तुम्हाला हे वर्कशॉप बघायला मिळणार आहे. सो फायनली बघा, हा पूर्ण ड्रेस स्टिच करून झालेला आहे आणि याचा जो जसा मला कस्टमरनी फोटोमध्ये दाखवला होता सेम त्याच पद्धतीने मी स्टिच केला. आणि पफ स्लीव्ज बघा किती सुंदर तयार झालेले आहेत, खूपच म्हणजे खूपच छान झाला आहे. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी, मी फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे वेगळा, म्हणजे अगदी फोटोमध्ये जसा दाखवला आहे तसाच हवा होता अंगरखा पॅटर्न, आणि मी हा पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. शेप मी तसा दिलेला आहे व्ही नेकचा वगैरे, पण मी पूर्ण लॉक करून घेतलेला आहे आतून पण.
तर कसा झाला आहे मला नक्की सांगा. हा फर्स्ट वन पीस येल्लो कलरचा. आता घेते मी सेकंड वन पीस. सो आता ह्या येल्लो कलरच्या वन पीसला मला अडीच मीटर फॅब्रिक होतं, पण एक गोष्ट याचा पन्हा खूप छान मोठा होता आणि कापड पण छान होतं. पण दुसरा जो पिंक कलरचा फॅब्रिक होतं त्याचा पन्हा छोटा होता, जसं की आपला अस्तरचा पन्हा असतो ना तेवढाच पन्हा होता आणि ते तीन मीटर फॅब्रिक होतं. सो इक्वल इक्वल झालं आहे दोन्हीमध्ये. आता याचं कॅल्क्युलेशन करून मी व्यवस्थित याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आणि इथे हे गप्पा मारत होते माझ्याबरोबर, अगं किती थकली आहेस. मी म्हटलं हो ना, काय करू, कामं अशी उरकतच नाही, मध्येच बोटाला लागलं ना त्याच्यामुळे दोन दिवस माझे आराम करण्यात किंवा कमी काम, म्हणजे ज्या स्पीडने मी काम करते ना तो स्पीड माझा कमी झाला बोटाला लागल्यामुळे. आणि खूप जणी मला विचारतात, ताई धनुर्वाताचं इंजेक्शन घेतलं का? तर नाही, अजून घेतलेलं नाही आहे. मी म्हटलं थोडीशी मी रिलॅक्स झाले की मग इंजेक्शन घेईल. मी माझ्या मैत्रीण, माझी एक डॉक्टर आहे, तिला विचारलं तर ती म्हटली एक आठ दिवसामध्ये घेतलं तरी चालतं. तो म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. तर मग मी म्हटलं जरा मी थोडी फ्री होते, मला रेस्ट करता येईल अशा हिशोबाने मी घेते. सो मी उद्या जाऊन धनुर्वाताचं इंजेक्शन घेणार आहे, टी टीचं इंजेक्शन घेणार आहे. Thank you for तुम्ही माझी एवढी काळजी करताय आणि इतकं प्रेमानं सगळ्या गोष्टी मला तुम्ही विचारतात. खरंच खूप खूप आभार आहे तुमच्या सगळ्यांचे. आता मी हा पिंक कलरचा पूर्ण कटिंग करून घेते आणि हा सुद्धा फायनली डन झालेला आहे. हा अजून एक ड्रेस शिवून झालेला आहे, मस्त अंगरखा पॅटर्न आणि सेम होता, दो-, दोन्ही बहिणी बहिणींचे ड्रेस आहेत हे. तर त्यांच्या प्रोग्रामला त्यांनी हे शिवून घेतलेले आहेत. फॅब्रिक आणून दिलं होतं, ह्याची शिलाई मी चारशे रुपये घेतलेली आहे पर ड्रेस. ओके, कारण मला नंतर शिलाईसाठी प्रश्न विचारले जाणार आहेत, सो आधीच सांगते, ह्याची शिलाई चारशे रुपये मी घेतलेली आहे एका फ्रॉकची किंवा एका वन पीसची. सो कसं झालंय मला सांगा नक्की कमेंट करून. इथे मी बो सुद्धा लावलेला आहे, फॅब्रिकचा बनवलाय, म्हणजे जास्त अंगरखा लुक येईल म्हणून, पण पूर्ण पॅक आहे. इथे पण मी पॅक केलेला आहे, पूर्ण पॅक केलाय आणि मस्त असा बॅक बॅकला बोटनेक आहे आणि फ्रंट पूर्ण डीप आहे. ओके, आता दोन्हीही माझे वन पीस जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि हा पिंक कलरचा वन पीस मी इस्त्री करून घडी घालून ठेवला आहे. आता जो दुसरा येलो कलरचा आहे त्याला पण मी इस्त्री केली होती, पण थोडंसं फायनल टच देते. आणि आतल्या साईडला जे शिलाई मार्जिन होतं मी ह्यामध्ये जास्त घेतलेलं होतं, सो त्याला मी कट्स देत होते, कारण मग काय होतं कट नाही ना दिले तर आतमध्ये जे घोळ होतो मग तो घोळ बाहेर पण दिसतो. तर ह्याला पण मी इस्त्री करून घेतली छान आणि मस्त फोल्ड केले आणि फायनली हे कस्टमरला देण्यासाठी रेडी आहेत. आणि आता फायनल शेवट राहिलेला आहे, म्हणजे तो ब्लाऊजचा हुक लुक करायचा आहे आणि आता जवळजवळ अडीच वाजत आलेले आहेत आणि तरी अजून माझं हे काम बाकीच आहे, तरी बऱ्यापैकी स्पीडने मी हे काम उरकलं.
हे पूर्ण काम डन झाल्यानंतर हे कस्टमरला नेऊन द्यायचे होते, कारण त्यांच्याकडे घरी फंक्शन होता. सो मी म्हटलं होतं मी आणून देईल. तर त्यानंतर मी मस्त अशी चार साडेचार नंतर एक छान झोप काढली, रेस्ट केली मस्त आणि पुन्हा संध्याकाळी आता कामाला लागलेली आहे. मला आता स्वयंपाकही करायचा आहे. मध्ये बरेचसे कॉल होते, त्यानंतर न्यू कोर्स लॉन्चेस केलेले आहेत, त्याबद्दल मला बऱ्याचशा गोष्टी फायनलाइज करायच्या होत्या. कॉलर ब्लाऊजचा आणि नऊवारी साडीचा कोर्स आत्ता लॉन्च झालेला आहे. अजून ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल किंवा कोर्स परचेस केला नसेल, कोर्स करायचा असेल तर नक्की जाऊन तुम्ही चेक करा. तर ते थोडंसं शॉर्टलिस्ट करून घेतलं, त्याचं सिलेबस वगैरे सगळ्या गोष्टींचं व्यवस्थित प्लॅनिंग केलं आणि मग आता बसली इथे. संध्याकाळी मला स्वयंपाकाला लागायचं होतं, पण मध्येच लक्षात आलं की अरे देवा, लसूणच संपलेला आहे. मग लसूण काढला मी सोलायला आणि मग लक्षात आलं की एक साडी आली होती पिकोसाठी अर्जंट. मग म्हटलं आधी ती साडी करून घ्यावी आणि नंतर मग स्वयंपाकाला लागावं. तर मी इथे मेथीची भाजी करते. तर मेथीची भाजी मी फोडणीला घातली आणि आता मला कणिक मळायची होती, पण तिथे ट्रॉलीमध्ये मी मीच परात ठेवली होती आणि ती अडकून बसली होती. सो आता ती काढायची कशी म्हणून मी ह्यांना बोलून घेतलं. मग आमच्या दोघांचा खटाटोप चालू होता ती परात काढण्यासाठी, त्यातही माझा एक काचेचा ग्लास तिथे फुटला. सो असा सगळा खटाटोप आणि असं घाईघाईच्या कामामध्ये असं काहीतरी उद्योग होत जातो. तर साईड बाय साईड मी इथे फक्त मुगाच्या डाळीचं वरण लावलं, जे मला फक्त साधं खायचं होतं, कारण ॲसिडिटी झाली होती, बरेच दिवस जागरण झालं होतं, त्यामुळे खूप ॲसिडिटी झाली होती. तर मी म्हटलं फोडणीचं वरण नाही खायचं मला, तर मग फक्त इथे मुगाचं वरण एक साईडला लावलेलं आहे आणि आता कणिक भिजवून घेते. साधारणतः अर्धा पाऊण तासात माझा स्वयंपाक होऊन जातो पूर्ण. लगेचच इथे मी साईडला पातेल्यामध्ये भात शिजायला ठेवते. माझ्याकडे हा छोटाच कुकर आहे आणि मला खरं सांगू का, कुकरमधलं वरण भात बिलकुल आवडत नाही. भात तर नाहीच नाही, कारण माझा इंद्रायणी राईस असतो आणि जो मला पातेल्यामध्ये शिजून मोकळा मोकळा करायचा असतो, कारण चव त्याची हवी असते पण चिकट नको असतो. तर मी तांदूळ आहे ना इथे आठवडाभराचे वगैरे निवडून ठेवते ज्या दिवशी वेळ असेल, म्हणजे कसं रोजच्या घाईघाईच्या कामामध्ये मग एक तर पटकन स्वयंपाक करायचा असेल तर ते तांदूळ निवडत बसायला नाही लागत. तर मी एका गॅसवरती तांदूळ, एका गॅसवरती भात शिजतो, एकावरती मेथी शिजते आणि लगेचच लागलीच मी इथे चपात्या पण करून घेतल्या आणि झालेला आहे माझा स्वयंपाक. आता मी ओमच्या पप्पांना म्हटले की ओमला घेऊन या, कारण ओम होता आज दिवसभर आजीकडे, तर त्याला घेऊन यायला सांगितलं, तर ते गेलेत ओमला आणायला आजीकडून. आणि बघा आता इथे वरण पण झालंय. तर वरण इथे मी चमच्यानेच फेटून घेते. आता म्हटलं रवी कुठे काटत काढत बसू, चमच्यानेच मी फेटून घेतलं, पाणी गरम केलंय आणि ते पाणी आता मी थोडंसं वरणात घालणार आहे आणि उकळी एक येऊन देणार आहे. सो चला मग आता जेवायला बसायचंय, ओमही येईल.
हे कुठलं आहे?
अशी काय पॅन्ट काढतोय?
ए?
<laughs> दाखव मामाने काय घेतलं?
हम्म.
हं? काय घेतलं मामाने?
दोन.
अरे वा,
मला बसतोय आणि बघ,
नाही आहे फ्रीजमध्ये जागा, काहीतरी ऍडजस्ट करावं लागेल. जागा करा ना.
हा बघ ना केवढा सॉफ्ट.
काय करू? छान आहे, छान आहे, मस्त आहे. आवडलं ना तुला?
हा बसला मला.
आणि ओमच्या मामाने ओमला गिफ्ट पाठवलंय. वाव, ट्राय करायचं का?
हा बस बसतोय पण दगडावर होते.
ट्राय करायचं
मी ट्राय केलं तिथे.
कर ना.
नको
कुठे मामाने, मामाकडेच ट्राय केलं का आजीकडे?
मामा.
काय म्हणला मामा?
हा चांगला बसतोय.
हम्म.
हा थोडासा तब्येत वाढव मग बसल तुला.
असं म्हणला का? मग आता काय काय खाणार आहेस तब्येत वाढवायला? तू किती वर्षाचा होणार आता?
Eleven tenth complete.
हां, टेन्थ कम्प्लीट, इलेवन स्टार्ट होणार आहे. मग ओम, तुझी बॉडी कशी पाहिजे?
अशी
मग मग नाही आहे का? ए हडकं,
जिमला जात नाही.
मी जिमला नेत नाही? आता तुझ्या वयात काय मुलं जिमला जातात का? कपाटात ठेव ओम आणि चेंज कर.
मला वॉशरूमला जायचं, मी इकडे चाललो.
<laughs> घर पण विसरला की काय एक दिवसात? का रे? मूवी टाइम चालू आहे आमचा. आम्हाला बारा वाजेपर्यंत जागायचंय आणि इकडे सेवा करून घ्यायचं काम चाललंय. काय सेवा चालली आहे? थकलाय का खूप आजीकडे उड्या मारून मारून? ओम, ए ओम. चला मग आता जेवण झालंय, बसलीये निवांत. आज काही काम नाही करणार आहे. आता तासभर अजून जागायचंय, कारण ओमचा बर्थडेचा केक कापायचा आहे आम्हाला बारा वाजता आणि मग झोपणार आहे. पण ओम जर झोपला तर मग राहून जाईल. हो ना ओम, तुला झोप आली आहे ना? पण हा मूवी काही संपत नाही अजून तासभर तरी. त्यामुळे चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि जर आम्ही त्याचा वाढदिवस साजरा केला म्हणजे बारा वाजता जर केक कापला तर तसं ब्लॉगमध्ये मी शेअर करते. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय बाय, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. गुड नाईट सगळ्यांना. तुटून पडलेत केकवरती. अरे रात्र झाली की दात खराब होतील आता. गुळणा ब्रश करून झोपायचं दोघांनी पण.